आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंगळवारी आहे दुर्गाष्टमी. नवरात्रीमधले सगळे दिवस हे प्रभावीच असतात, पण बघा दुर्गाष्टमी हा दिवस नवरात्रीमधला अत्यंत प्रभावी दिवस समजला जातो. त्यामुळे या दुर्गाष्टमी दिवशी म्हणजेच येणाऱ्या मंगळवारी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. बघा, विशेष तिथींचं विशेष महत्त्व असतं, त्यामुळे ज्या त्या तिथीला जर आपण त्या तिथीला अनुसरून काही गोष्टी केल्या तर त्याचे असंख्य शुभलाभ आपल्याला मिळत असतात. येणारा भविष्यकाळ आपल्याला चांगला जात असतो, त्याची फळं ही आपल्याला नक्कीच येणाऱ्या भविष्यकाळात पाहायला मिळतात आणि त्याचे सकारात्मक परिणाम देखील आपल्या आयुष्यावर होत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असेल किंवा काही समस्या असतील, त्याचबरोबर तुम्हाला जर शत्रूंचा, विरोधकांचा त्रास सतत होत असेल तर बघा दुर्गाष्टमी दिवशी केलेला हा उपाय नक्कीच तुम्हाला त्यातून बाहेर काढणार आहे. बऱ्याचशा गोष्टींचं बघा आपल्याला नैराश्य येत असतं, बऱ्याचशा अडचणी, बरेचसे संकट आपल्या कामांमध्ये येत असतात, व्यवसायामध्ये येत असतात. त्यामुळे ही अडचणी किंवा संकटं आपल्याला भविष्यकाळामध्ये आपल्या कामामध्ये, नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी येऊ नयेत. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जे काही आत्ता प्रॉब्लेम सुरू आहे, जे काही अडचणी सुरू आहेत त्यातून आपली सुटका व्हावी, त्यातून आपण बाहेर पडावं, यासाठी दुर्गाष्टमी दिवशी नक्कीच तुम्ही ही वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा घरामध्ये सततचे वाद विवाद, भांडणं, अडचणी सुरू असतील, नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील, अगदी घटस्फोटापर्यंत त्यांचं नातं जे आहे तर ते गेलेलं आहे, एवढी भांडणं जर तुमच्यामध्ये होत आहेत किंवा बघा मुलं हट्टीपणा करत आहेत, ऐकत नाही आहेत, घरामधलं वातावरण बिघडलेलं आहे, घरामध्ये सततचे आजारपण आहेत किंवा आपली आर्थिक प्रगती थांबलेली आहे, असं वाटतंय की काहीतरी विचित्र प्रकार आपल्या घरामध्ये घडत आहे किंवा आधी व्यवसाय तुमचा चांगला चालत होता आणि अचानक तो ठप्प झालेला आहे, म्हणजेच नजरदोष समजा झालेले असतील तर बघा नक्कीच यातून देखील आपली सुटका होते. त्यामुळे दुर्गाष्टमी दिवशी न विसरता सगळ्यांनी ही एक वस्तू तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीसमोरही ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये घट असतील तर घटासमोर ही वस्तू ठेवा, घट नसतील तर काही हरकत नाही. देवघरामध्ये फक्त तुम्ही दुर्गाष्टमी दिवशी येणाऱ्या मंगळवारी ही वस्तू ठेवायची आहे. आता बघा दुर्गाष्टमी ही तिथी जी असते, अष्टमीचा दिवस हा कालरात्री देवीला समर्पित असतो. या दिवशी कालरात्री देवीचे पूजन केले जाते, म्हणजेच दुर्गा देवीचे पूजन हे केले जाते. कारण बघा नवरात्रीमध्ये देवीचं युद्ध महिषासुराशी सुरू असतं आणि त्यामुळे बघा देवीचं युद्ध या अष्टमी तिथी दिवशी संपतं आणि महिषासुराचा वध जो आहे तर तो अष्टमी तिथीला देवी करत असते. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. महिषासूर राक्षसाबरोबर देवीचं आठ ते नऊ दिवस युद्ध सुरू असतं. म्हणूनच आपण जे देव आहे, देवी आहे तर ते घटी बसवलेले असतात. म्हणून आपण देवीची आराधना करत असतो. म्हणजेच काय तर आपण देवीचे पूजन करत असतो, तिचे नामस्मरण करत असतो. आणि बघा अशा प्रकारे आठ ते नऊ दिवस युद्ध झाल्यानंतर अष्टमी तिथीला देवी महिषासुराचा वध करते. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. म्हणजेच काय तर वाईट वृत्तीवर चांगल्या गोष्टीचा झालेला विजय म्हण आणि त्यानंतरच बघा आपण विजयादशमी साजरी करतो. म्हणजेच काय दसऱ्याचा दिवस जो आहे तर तो सत्याचा झालेला विजय, वाईट गोष्टीवर किंवा वाईट प्रवृत्तीवर सत्याचा झालेला विजय म्हणून आपण विजयादशमी हा दिवस साजरा करत असतो. आणि अष्टमी तिथीला बघा देवीचं जे युद्ध आहे तर ते संपतं आणि महिषासुराचा वध केला जातो. म्हणून अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी असं म्हणतात. दुर् त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटं, जे काही विघ्न आहेत किंवा जी काही अडकलेली कामं आहेत तर या सगळ्या अडचणींमधून जर तुम्हाला मार्ग काढायचा असेल आणि या अडचणी आता भविष्य काळामध्ये आपल्या कामामध्ये येऊ नयेत यासाठी दुर्गाष्टमी दिवशी बघा आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. येणारा भविष्यकाळ आपल्याला सुखकर जावा यासाठी नक्की तुम्ही काही गोष्टी दुर्गाष्टमी दिवशी करायच्या आहेत. आणि विशेष म्हणजे दुर्गाष्टमी दिवशी बघा घरामध्ये देवीच्या स्तोत्रांचा आपल्याला पाठ करायचा आहे. श्रीसूक्ताचा पाठ करा तुम्ही. दुर्गा सप्तशती शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, एक तरी पाठ करा. त्याचबरोबर बघा कुंकुमार्चनची सेवा करा. कुलदेवीला कुंकुमार्चन हे आपल्याला करायचं आहे. कुंकू हे देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे कुंकुमाने केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही अष्टमी दिवशी कन्यापूजन करा. एका तरी कन्येचं तुम्ही पूजन या दिवशी करा. कारण बघा लहान मुली म्हणजेच साक्षात दुर्गा देवीचं त्या रूप आहेत. म्हणून एका तरी तुम्ही छोट्या मुलीचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. कुलदेवीची ओटी नवरात्रामधल्या अष्टमी तिथीला भरणं हे अत्यंत शुभ समजलं जातं. त्यामुळे तुम्ही अशी ओटी जी आहे तर ती दुर्गादेवीची भरायची आहे.
आता दुर्गाष्टमी दिवशी तुम्हाला देवघरामध्ये दोन वस्तू ठेवायच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगते. या दोन वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. येणाऱ्या मंगळवारी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे कोहळा. तुम्हाला कोहळा हे जे फळ आहे तर ते दुर्गादेवीसमोर म्हणजेच आपल्या देवघरामध्ये कुलदेवीसमोर ठेवायचे आहे. लक्षात घ्या, कोहळा या फळाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्व देण्यात आलेले आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामध्ये कोहळा आणायचा आहे. कोहळा आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या तो आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. असा हा कोहळा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. घट असेल तर घटासमोर, घट नसेल तर देवघरासमोर तुम्ही ठेवा एखाद्या ताटामध्ये. त्यावर हळद, कुंकू, अक्षत, फूल हे अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हात जोडून तिथे आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला अकरा वेळा नवार्णव मंत्राचं जप करून देवीला प्रार्थना करायची आहे. देवी, अशी अशी अडचण माझ्या आयुष्यामध्ये सुरू आहे, तर लवकरात लवकर त्या अडचणीतून मला मार्ग मिळू दे आणि भविष्यकाळामध्ये या अडचणी, ही संकटं माझ्या आयुष्यामधून काढून टाक. भविष्यकाळामध्ये या अडचणी, संकटं माझ्या आयुष्यामध्ये येऊ देऊ नको, त्यातून माझी सुटका कर. किंवा घरगुती काही तुमचे अडचणी असतील, वादविवाद होत असतील, मुलांविषयीच्या असतील, काहीही तुमच्या अडचणी असतील तर ते तुम्हाला दुर्गा देवीला मनोभावे सांगायचं आहे. आणि येणारा भविष्यकाळ आम्हाला सुखसमृद्धीचा जावो, ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, विघ्न आहेत तर त्यांचा तू नाश कर असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे. किंवा जो शत्रूंचा त्रास होतोय तर तो माझा दूर होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि असा हा कोहळा पूजन तुम्हाला तिथे करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, हा कोहळा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायचा आहे. एखाद्या सुती कापडामध्ये तुम्ही बांधा किंवा दोरीला बांधून तुम्ही तो लटकवायचा आहे तुमच्या मुख्य दाराच्या समोर. बघा, हा जो कोहळा आहे तर तो वाईट शक्ती खेचून घेतो. म्हणजे कोणी जर तुमच्यावर, तुमच्या घरावर किंवा घरातील सदस्यांवर काही वाईट प्रयोग करण्याचा प्रयत्न केला तर बघा, हा जो कोहळा आहे तर तो सगळ्या वाईट शक्ती स्वतःवर ओढून घेत असतो. काही वाय वाईट प्रयोग जर तुमच्यावर करण्यात आलेले असतील तर हा कोहळा स्वतःवर खेचून घेतो. नकारात्मक शक्ती जी आहे तर जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा ते आपल्या घरामध्ये न येता हा कोहळा स्वतःवर घेत असतो. आणि त्याचबरोबर बघा, अनेक व्यक्ती ज्या आपल्याविषयी वाईट विचार करतात आणि आपलं चांगलं चिंतत नाहीत अशा पण व्यक्ती असतात. तर त्यांची ज्या विचारांची नकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्या घरामध्ये न पसरता हा कोहळा स्वतःवरती ऊर्जा घेत असतो. त्यामुळे बघा शत्रूंपासून देखील आपला बचाव होतो. त्यामुळे असा हा कोहळा दुर्गाष्टमी दिवशी म्हणजे मंगळवारी सर्वांनी घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर लटकवायचा आहे. पूजन करताना कोहळ्याला धूप अगरबत्ती देखील दाखवायची आहे. न विसरता मंगळवारी दुर्गाष्टमी दिवशी असा कोहळा आणा आणि बघा तो जेव्हा खराब होईल किंवा त्याला पाणी सुटेल तेव्हा तो लगेचच आपल्याला कचरापेटीत आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायचा आहे. आपल्या घरामध्ये तो अजिबात घ्यायचा नाही, कारण जेव्हा त्याला पाणी सुटते तो खराब होतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये शोषून घेतलेल्या असतात. त्यामुळे हा कोहळा त्यानंतर तुम्ही फेकून द्यायचा आहे. आणि बघा दुसरी जी वस्तू आहे दुर्गाष्टमी दिवशी मंगळवारी आपल्याला देवघरात ठेवायची आहे ती म्हणजे गूळ. तुम्ही गुळाचा नैवेद्य काल रात्री देवीला म्हणजे दुर्गा देवीला दाखवायचा आहे किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही बनवून या दिवशी देवघरामध्ये ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही हा उपाय करा. यामुळे बघा दुर्गा देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. अनेक संकटापासून अडचणींपासून आपली सुटका होते आणि येणारा भविष्यकाळ आपल्याला सुखसमृद्धीचा जातो. अजून जे काही त्रास होत आहेत आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या किंवा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्यातून आपली सुटका होते. नक्कीच हा उपाय करा. मंगळवारी असा हा कोहळा घरामध्ये आणून तो मुख्य दरवाजावर लावायचा आहे आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला दुर्गादेवीला दाखवायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय येणाऱ्या मंगळवारी दुर्गाष्टमीला करता येईल.